पाहूया आता आवाज कोणाचा मोठा येतोय, स्पीकरचा मोठा येतोय का तुमचा मोठा येतोय? एकच स्पीकर आहे आणि मुलं शंभर आहेत. पाहूया. रामकृष्ण हरी. अजून नाही. रामकृष्ण हरी. अजून एकदा फक्त असाच मोठा आवाज, रामकृष्ण हरी. खूप खूप धन्यवाद बाळांनो. आणि खरंच आज या ठिकाणी जे स्वप्नील महाराज काळाने आहे त्यांनी जे या ठिकाणी सुंदर असं बाल सिंचन शिबिराचं संस्कार सिंचन शिबिर या ठिकाणी जे सुरुवात केलेली आहे आणि आजपासून त्याचा शुभारंभ होतोय. खरंच एक अनोखी पर्वणी आहे आपल्यासाठी. आपण इथून काहीतरी नवीन, चांगलं आणि उदात्त असं करून दाखवायचंय, करून जायचंय. त्यासाठी हे सात दिवस आपल्या आयुष्यातले अनमोल आहेत, खरंच अनमोल आहेत की ज्याचं मोल होऊ शकणार नाही. आणि या सात दिवसामध्ये काय काय शिकायचंय, काय काय करायचंय, काय काय खेळायचंय ते सुद्धा आपल्याला सगळं आपल्याला जे माहिती पत्रक, माहिती पुस्तिका तुमच्यापर्यंत आली होती त्याच्यामध्ये दिलेलं होतं, तेवढं सगळं सर्वांनी त्याच्यामध्ये व्यक्त व्हायचंय आणि अगदी आनंदाने मनापासून या ठिकाणी राहायचंय, मस्त एन्जॉय करायचं आहे. कारण या ठिकाणी काय झालं, कालच मी इथं या ठिकाणी येऊन गेलो होतो की पाहिलं कसं काय वातावरण आहे आणि वातावरण ज्यावेळेस पाहिलं, अं, इथं माझा मुलगा साईशगिरी पण आहे, आता ज्याने इथे रामाची गोष्ट सांगितली, प्रभू श्री रामचंद्राची गोष्ट सांगितली, तर तो आम्ही येऊन गेलो आणि पाहिलं तर आम्हाला सुद्धा खूप छान वाटलं की कसं काय इथलं वातावरण आहे, मुलं कशी आहेत, मुलांशी बोललो, सर्वांशी बोललो, अं, तात्या महाराज आहेत त्यांच्याशी या ठिकाणी मी बोललो, हितगुज केलं. तर त्यावेळेस मला जाणवलं की खरंच काहीतरी चांगलं शिकायला मिळणार आहे, चांगलं ऐकायला मिळणार आहे, चांगलं बघायला मिळणार आहे आणि नक्कीच सगळ्यांना चांगलं बनायला मिळणार आहे.